वट पे, राधे राधे, कुंज गली में, राधे राधे, गोवर्धन में, राधे राधे, वृंदावन में, राधे राधे, भीड़ नगरी में, राधे राधे, राधा नगरी में, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, हमारी प्यारी, राधे राधे, तुम्हारी प्यारी, राधे राधे, सबकी प्यारी, राधे राधे, राधे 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 राधे। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. गेलात का वृंदावनला? कोण कोण गेलं वृंदावनला? काय खोटं बोलता तुम्ही? हा. कथा झाली की म्हणतात महाराज कशाचं वृंदावन, इथंच आहे आम्ही. निघाले कसे निघाले? छोटे छोटे गोपाळ, छोटे छोटे गाई आणि मध्यभागी कृष्ण कन्या असे निघाले. आगे आगे गैया, पीछे पीछे ग्वाल, बीच में मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, सगळे पोहोचले कुठं? गोवर्धन पर्वताच्या पायथ्याशी. त्या गोवर्धनाची पूजा करत असताना त्याला दही अर्पण केलं. नंतर सगळ्या असणाऱ्या माता वर्गांनी त्या ठिकाणी सुंदर हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. हळदी कुंकू अर्पण केल्याच्या नंतर पुष्प त्या ठिकाणी त्या गोवर्धन पर्वताला अर्पण केलं. त्या गोवर्धन पर्वताला त्या ठिकाणी सांगू लागले, हे गोवर्धन पर्वता गिरिराजजी, सगळ्या गोवर्धनाची वृंदावनाची चौऱ्याऐंशी कोस मंडळाची त्या ठिकाणी तुम्हीच रक्षा करत आहात. तुम्ही आमच्या गायींना त्या ठिकाणी चारा देत आहेत, आमच्या गोपाळांचं रक्षण करतात पण तुम्हीच आहात. म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही सप्तराशी अर्पण करतोय. सप्तराशी ज्या ठिकाणी ठेवल्यात ना खाली, त्या सप्तराशीला पण त्या ठिकाणी पाणी फिरवायचं, पुष्प अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू त्या सप्तराशीला अर्पण करायचं आहे. आणि त्या सप्तराशी अर्पण केल्या. छप्पन प्रकारचे भोग त्या गोकुळ नगरीमधल्या गोपिकांनी बनवले होते. की गिरिराज पर्वताला छप्पन प्रकारचे भोग त्या ठिकाणी अर्पण केले. गोड नैवेद्य त्या ठिकाणी टाकला, दाखवला आणि नंतर सुंदर त्या गोवर्धनाची आता पूजा करू लागले. पूजा करून प्रदक्षिणा करू लागले. नंतर सुंदर गोवर्धनाचं आज सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे. सगळे जेवढे श्रोते आलेले आहेत, गोवर्धनाला फुल नाही फुलाची पाकळी आज सर्वांनी अर्पण करायची आहे. अरे मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा. मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा.
मैं तो गोवर्धन
नहीं माने मेरो मनवा.
माने मेरो मनवा.
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा. सात कोस की दे परिक्रमा,
सात कोस दे परिक्रमा,
सात कोस की दे परिक्रमा.
कोस की दे परिक्रमा.
मैं तो मानसी, मैं तो मानसी, मैं तो मानसी गंगा नाव मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा. तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं मानो मेरे मनवा.
गोवर्धन
एक रुपा की पाव जलेबी,
एक रूपा की पाव जलेबी,
एक रुपा की पाव जलेबी.
एक रूपा की पाव जलेबी.
मैं तो बैठ सड़क, मैं तो बैठ सड़क, मैं तो बैठ सड़क पे खाऊं मेरे वीर, नहीं मानो मेरे मनवा. मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा. मैं तो गोवर्धन
की
श्री गिरिराज पे दूध चढ़ाओ,
श्री राज पे दूध चढ़ावो,
श्री गिरिराज पे दूध चढ़ाओ.
श्री गिरिराज पे दूध चढ़ावो.
मैं तो पेड़ा, मैं तो पेड़ा, मैं तो पेड़ा भोग लगाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा. मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं मानो मेरे मनवा. गोवर्धन की जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा. मैं तो गोवर्धन को. बोलिए गिरिराज जी भगवान की, बोलिए गिरिराज भगवान की, बोलिए गिरिराज भगवान की. सुंदर त्या ठिकाणी गोवर्धनाची पूजा संपन्न झाली आणि गोवर्धनाला नमस्कार केला. हा, गोवर्धन ठेवा इकडं वरती.